नमस्कार, tasty marathi ह्या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी पारंपरिक, घरगुती आणि चविष्ट gluten free ज्वारी आणि तांदळाची भाकरी. ही भाकरी म्हणजे आपल्या स्वयंपाकघरातील अभिमान. मऊसूत गरमागरम भाकरी कशी बनवायची ते आपण आज पाहू. चला तर मग आपण झटपट भाकरी बनवूया. बघा, आपण गॅसवरती लोखंडी तवा ठेवलेला आहे. आपण इथे भाकरी करण्यासाठी लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे. तर त्याच्यावरती आपण 3 कप पाणी ओतलेलं आहे. आपण उकळत्या पाण्याचा वापर आपण भाकरीसाठी करणार आहोत. त्याच्यासाठी आपण पाणी तव्यामध्ये गरम केलेलं आहे. बघा, दुसऱ्या साईडला आपण परात घेतलेली आहे आणि त्या परातीमध्ये आपण 1 ते 1.5 वाटी भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. भाकरीचं पीठ हे आपण त्याच्यामध्ये तांदूळ आहेत, ज्वारी आहे आणि चवीपुरती आपण मेथी टाकलेली आहे आणि आपण हे पीठ आपण छान असं दळून आणलेलं आहे आणि आपण हे पीठ आपण भाकरीसाठी वापरणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, परातीमध्ये मी हे पीठ घेतलेलं आहे. परातीमध्ये जे आपण पीठ घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये आपण उकळलेलं 3 वाट्या पाणी ओतणार आहोत आणि छान असं आपण चमच्याने ते मिक्स करून घेणार आहोत सर्व पीठ, कारण पीठ गरम असणार आहे. उकळलेलं पाणी त्या पिठामध्ये ओतल्यामुळे पीठ गरम असणार आहे. या गरम पाण्यामुळे आपल्या भाकऱ्या आहेत त्या एकदम मऊ लुसलुशीत होणार आहेत. एकदम भाकऱ्या कडक होणार नाही आहेत, तर छान मऊ लुसलुशीत होणार आहेत. आपण त्याच्यामध्ये मीठ घालतोय, पिठामध्ये चवीपुरतं आपण मीठ घालत आहोत आणि हे जे पीठ आहे ते आपण थोडंसं थंड झाल्यावरती छान असं चमच्याने मिक्स करून आपण नंतर हाताच्या सहाय्याने आपण पीठ छान प्रकारे मऊ मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी पीठ मळत आहे. आपल्याला हवं असेल तर आपण थोडंसं पाण्याचा वापर इथे करू शकतो आणि छान प्रकारे पीठ मळून घेऊन आपण त्या पिठाचा आपल्याला इथे गोळा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी पीठ मळलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला इथे भाकरी करायची आहे. जी भाकरी आहे तर ती मी परातीमध्येच करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मी छोटासा असा पिठाचा गोळा केलेला आहे आणि तो गोळा मी परातीमध्येच भाकरी तयार करत आहे. अशा प्रकारे तुम्ही खाली थोडंसं पीठ लावायचं आहे, वरती हाताला पीठ लावायचं आहे, थोडंसं भाकरीला लावायचं आहे आणि अशी गोल गोल तुम्ही भाकरी अशी थापून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण भाकरी केलेली आहे आणि आपण जो तवा गरम करत ठेवलेला आहे गॅसवरती तर त्याच्यावरती आपल्याला एकदम अशी पातळ मी भाकरी भाजलेली आहे. तुम्ही बघू शकता, छान अशी आपली भाकरी मऊ लुसलुशीत भाकरी तयार होते. आणि तुम्ही ही भाकरी काय करायची आहे, आता तव्यावरती आपल्याला टाकून घ्यायची आहे. सो मी तवा गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती मी आता ही भाकरी टाकणार आहे. सो तुम्ही बघू शकता मी इथे भाकरी टाकलेली आहे. त्यावरती भाकरी टाकल्यानंतर त्याला आपण त्या भाकरीला असं पाणी लावून घ्यायचं आहे. पूर्णपणे पाणी आपल्याला पूर्ण भाकरीला पाणी लावायचं आहे. पाणी भरपूर नाही लावायचं आहे, पण आपल्याला पूर्ण भाकरीला पाणी लावायचं आहे आणि त्याच्यामुळे भाकरी कोरडी होत नाही. आणि पाणी लावल्यानंतर आपल्याला लगेच ती भाकरी आपल्याला परतून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण ही भाकरी इथे परतलेली आहे आणि आपण 1 ते 2 मिनटं छान प्रकारे अशी भाजायला देणार आहोत भाकरी. आणि नंतर आपण भाकरी दुसऱ्या साईडने पण आपण परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे मी भाकरी आपली भाजत आहे आणि आता आपण दुसऱ्या साईडने ती परतत आहोत. तर तुम्ही बघू शकता दुसऱ्या साईडने परतून आपण भाकरी परतल्यानंतर ती छान अशी फुगते आणि आपली मऊ छान अशी भाकरी होते. तुम्ही बघू शकता आपण आपल्या सगळ्या साईडने आपण भाकरी त्या चमच्याने दाबून दाबून आपण भाकरी शेकून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण आपली भाकरी ही तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आपण दुसरी पण भाकरी तव्यावरती टाकलेली आहे. त्या भाकरीला आपण छानपैकी असं पाण्याचा हात लावलेला आहे, पूर्ण पाणी लावून घेतलेलं आहे आणि आपण अशा प्रकारे दुसरी पण भाकरी आपण छान प्रकारे तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे. बघा आता ही पण भाकरी आपण छान अशी परतून घेणार आहोत आणि चांगली दुसऱ्या साईडने पण आपण ती भाजणार आहोत आणि भाजल्यानंतर छान अशी भाकरी आपली टम्म अशी फुगते आहे. तुम्ही बघू शकता इथे. अशा प्रकारे आपण भाकरी बनवायची आहे. बघा आपल्या भाकरी बनवून झालेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ बघून भाकऱ्या बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा tasty marathi चॅनलला. आणि ही भाकरी तुम्ही कोणत्याही भाजीसोबत, चटणीसोबत, भुर्जीसोबत, दहीसोबत, कोणत्याही गोष्टीसोबत तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे तुमचा हा हेल्दी नाश्ता होऊन जातो. तुमचं पोट भरलेलं राहतं आणि तुम्ही हेल्दी राहता. सो recipe आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी इथे दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये तुम्ही साखर, दही आणि भाकरीसुद्धा खाऊ शकता साखर टाकून, किंवा तुम्ही दह्यामध्ये तुम्ही काय करू शकता, मीठ आणि थोडंसं लाल तिखट असं हे टाकून तुम्ही तीसुद्धा भाकरी छान लागते. सो तुम्हाला जे आवडेल त्याने तुम्ही भाकरीसोबत कोणत्याही भाजी वगैरे तुम्ही खाऊ शकता. Thank you so much.